हाय, हॅलो, नमस्कार मंडळी, नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं हार्दिक. तर मी झाली आहे काहीशी अशी रेडी, कारण मला जायचं आहे मंदिरामध्ये. तर बाहेरची रांगोळी वगैरे खूप मस्त काढलेली आहे, तुम्हाला दाखवतेच. आणि माझी मेहंदी बघा आता खूप सुंदर रंगली आहे, बॅकची डिझाईन पण तुम्हाला दिसते आणि हिची इथल्या मागची पण दिसत असेल. आणि मेन म्हणजे ना नेलपेंट मग मी अशी लावली आहे, मला फुल ना असा लग्नाचाच वाईब आलेली आहे. तर चला असो, तर मंदिरात जाऊन येते आणि मला इस्त्रीचे कपडे पण आणायचे आहे, ते पण येताना घेऊन येते. दोन्ही कामं पटपट करून येते मंदिरात जाऊन आणि हे, आणि मग तुम्हाला भेटतेच. असं चाललंय काहीतरी गडबड. सो मी आली गाईचं नैवेद्य द्यायला. तर अंकल, आप ऐसा फोन पकड़ोगे 2 मिनट? हो, ऐसे ही पकड़ो, वीडियो निकालते. मैं भी आनी चाहिए इसमें. आई नहीं है और दो आना चाहिए. अरे अरे अरे, खाली पडला तुझा घास, खाली पडला.
चल तू लगेच आ.
चला, आत्ताच मंदिरातून वगैरे जाऊन आले छान. गाईला नाही दोन छोटे छोटे वासरं होते पप्पा तिथे. तर ते म्हणे तुम्ही रोज पण तुम्हाला द्यायचं असेल चपाती तुम्ही देऊ शकता. आ चक्कर मारू? बरं, आले आले. चला, काकूंनी जे धपाटे बनवलेले आहे त्याचं चक्कर मारायला मला लावलेलं आहे, तुम्हाला दाखवते. हां बोला. वाव, हे असे गावरान पद्धतीने आज काकूंनी थेपले बनवलेले आहेत. हां हां, छान झाले हो.
झाले, खाऊन बघा बरं.
खाऊन बघू. संध्याकाळचं हे जेवण माझं.
हा मग काय.
अप्रतिम झालेले आहे. आवेशला देऊन बघ बेटा, ते धीड छोटा आणि तुकटं एक आधी.
चपाती खाते.
खाऊ दे आधी, संपू दे. चालू दोघांचं खेळणं. धनतेरस निमित्त माझे काही पार्सल आलेले आहेत. कुठे गेले? तर पहिलं मी तुमच्यासमोर ओपन करते आहे. तर हे मी मागवलं होता एक फॉर्मल टॉप. हळूच बेटा, लागेल एखादा पेन वगैरे. हा फॉर्मल टॉप मी मागवला होता. वा, कसं आहे का? हा मी हा फॉर्मल टॉप माझ्याकडे असा कलरचा नव्हता, सो मी तो ऑर्डर केलेला आहे. हा वेअर करून बघायला लागेल मला. वेअर करून बघू आपण ब्लॅकवरती कसे फॉर्मलमध्ये वाटते ते. साईज छोटी नाही वाटत आहे ना?
नाही.
टाईट तर नाही होणार ना? घालून बघायला लागेल आहे ना. तर असा हा एक टॉप मागवलेला आहे. आणि दुसरं काय आलेलं आहे? बाय the हे मी अजिओमधून मागवलेले आहेत आणि हा टॉप मरून कलरमध्ये आहे 2199ला, बट मला हा ऑफरमध्ये मिळालेला आहे. ब्रँड आहे हेरी पेरी. मला तर वाटतं एक्सचेंज करायची गरज पडेल का त्याला, छोटा वाटतो जरा. हेरी पेरी ब्रँडचा आहे. मला तो ऑफरमध्ये मिळालेला आहे ॲक्च्युली, त्याच्यामुळे ते अगेन मी हा एक ब्लेझरच्या आतमध्ये घालण्यासाठी माझ्याकडे इनर नव्हती, तर मी असा ऑर्डर केलेला आहे. हा पण मरून आहे का गं?
हम्म.
मरून कलरमध्ये आहे आणि आता थंडीचे दिवस आहे, त्याच्यामुळे थोडासा रिप असा फॅब्रिक आहे. आणि हा आहे ड्रीम ब्युटी फॅशनमधून. हा असा थोडा लूजमध्ये आहे, पण ठीक आहे, घातल्यानंतरच लक्षात येईल. एम साईजमध्ये मागवला होता. पहिले मी हा ट्राय करून बघते बाबा, है ना?
हम्म.
छोटा वाटतोय का गं तुला?
घालून तरी बघा ना एकदा.
एक्स्ट्रा स्मॉल आहे ना हा.
हे सामान किती
एक्स्ट्रा स्मॉल जरा जास्त स्मॉल झालेला आहे. आपल्याला एम साईज ऑर्डर करायला लागेल, रिप्लेस करायला लागेल ऑर्डर. कशामध्ये होतं गं? 2100 काहीतरी म्हटलं होतं ना? कोणत्या पिशवीत होता का हा?
सेमच आहेत ना दोन्ही पण.
हो, बट हे वेगळं वेगळं असतं ना, बिलिंग वेगवेगळं असतं ना त्यांचं.
हा, ह्याच्यातच होतं वाटतं हे, कारण ही छोटी आहे ना.
शो.
हम्म. चपाती, अरे चपाती आहे.
एक्स्ट्रा स्मॉल. हां, हा वाला हा मला एक्सचेंज करायला लागेल. आता तसे पे केलेलंच आहे, काही प्रॉब्लेम नाही.
ते बसणार आहे का? ते बसणार इथं बसणार.
सगळं भरतोय का?
हा.
बस, खेळतोय ना, मेन म्हणजे काहीतरी चाललंय ना त्याचं, ते महत्वाचं.
हम्म. ते औषध टाकावं लागेल लवकर.
हां.
औषध, कारण डोळा बारीक होत चाललाय थोडंसं.
या इथपर्यंत घे बेटा, मग तू तुझ्या मार्गे, आम्ही आमच्या मार्गे.
हो.
आहे की नाही राणी?
हो ना.
ते तिच्या मार्गे, आम्ही आमच्या मार्गे. तुला डॉक्टरकडे जायचंय का राणी?
हा.
डॉक्टरकडे जायचंय आज?
हो, जायचंय ना, शनिवार आहे ना आज.
जायचंय का? शनिवार आहे का?
हम्म.
उद्या ये मग.
उद्या रविवार आहे ना, उद्या सुट्टी पाहिजे होती ना.
उद्या घेणार आहे का पुढच्या संडेला?
ह्या संडेला.
या संडेला घेणार आहे.
हम्म. पुढच्या संडेला आहे ना.
बर बर बर.
आओ, मंदिरात चालला?
हा, जायचं जायचं.
थांबू.
तुला उशीर होईल ना? खेळायचं तुला? खेळ खेळ. जा बेटा, तुला उशीर होईल. लागलं का बऱ्यापैकी त्याला? लाल झालं होतं. त्याला हॅलो कर, त्याला हॅलो कर. पाहा दे मला, पाहा दे. ओ ते बाबा, ओ जायचं मंदिरात जायचं, हे इथे खेळायचं. ते बघ ते. हॅलो, हाय. त्यांना बोलव इकडे, त्यांना म्हणा इकडे या. बोला बरं. अहो बोलव ना त्याला, म्हणा इकडे या, आपण खेळू म्हणा बॉल. बॉल म्हण बरं त्यांना, म्हण बरं आपण बॉल खेळू. बोल बोल बरं त्यांना. बोल मला. हा, अजून मोठं नाव, अजून मोठं नाव, अजून मोठं नाव दे, दे मोठं नाव दे त्यांना. ते बघ, ते बघ. Hello, come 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 या, come to say hello Deepa, happy Diwali. हा, हॅपी दिवाळी म्हणता ना.
कार्तिक.
Come this side. हा, happy Diwali, happy Diwali, happy Diwali.
Happy Diwali.
अहो हॅपी दिवाळी कर, अहो हॅपी दिवाळी कर, हॅपी दिवाळी कर तुझ्या भैयाला.
Happy Diwali.
हा, ये ये ह्या दादाला, या दादाला हॅपी दिवाळी. ये या दादाला, ये हॅपी दिवाळी, हॅपी दिवाळी. जा खेळ. जायचं तुला? जा पण मी येते. जायचं? हा, अरे बापरे. चल राणी, उशीर होईल, जा मग काय.
तर आत्ता वाजले 4 आणि अव्यांश मगाशी उठला 3:30ला, 2 वाजता झोपला, 3:30ला उठला. मंदिरातून घेऊन आले त्याला. आज शनिवार आहे तर शनी मंदिर, हनुमान मंदिरातून जाऊन आले दुपारी. तर आता उठला. मग आता दोघं जण खेळतात आहे, राणी आणि तो. म्हटलं चला त्याच्यासाठी ना मस्त, खूप दिवस झाले म्हणजे मी शिराच बनवला नाही त्याच्यासाठी. तर म्हटलं चला आज त्याच्यासाठी छानपैकी असं ना शिरा बनवू. मी त्याच्यासाठी ना असं मस्त शिरा बनवते. याच्या आधी ऑलरेडी बनवलेले आहे, रेसिपी तुमच्या शेअर केली आहे. फक्त आजच्या शिऱ्यामध्ये ना थोडेसे वेलदोडे टाकलेले आहे आणि खोबरं टाकलेलं आहे मेन म्हणजे. तर असं मस्त असा शिरा बनवलेला आहे. त्याच्यासाठी दूध आणि पाणी दोन्ही मिक्स करते, कारण कसं फक्त दुधामध्ये त्याला कसं तो मिल्क इंटॉलरन्स आहे, तर मग थोडंसं पाणी टाकलेलं बरं पडतं आणि शिजतं पण व्यवस्थित. असं असं नाही की दुधात पण शिजतं, पण समहाव मला ते थोडंसं पाणी पाहिजे असतं त्याच्यामध्ये. तर असं त्याचा शिरा मी छान बनवते. मस्त झालं हे बघा, तुम्हाला दिसत असेल तर मला दाखवते. असं त्याच्यासाठी शिरा बनवलेला आहे मी आजच्या दुपारच्या जेवणामध्ये. छान शिजवून घेतला ना की मुलं पण अगदी आवडीने खातात. हे बघा, हा ड्रायफ्रूट शिरा आहे. असं छानपैकी ना असा शिरा रेडी झालेला आहे अव्यांसाठी. चला,
तुझ्यासाठी.
प्लेनमध्ये नव्हते का जरा? प्लेनमध्ये मोठी रूम दिसते, प्लेन असते की
अगं प्लेन नव्हते ना सगळे, असेच हे होते, म्हणजे डिझाईनच होते.
चलो.
ती इतकी डार्क होती.
हा जो ब्लॉग आहे तो थोडासा जुना आहे, कारण दिवाळीच्या आसपास ना काही शूट केलं होतं पण ते अपलोड करायचं राहिलं होतं, पण आता चॅनलवरती अपलोड करते. तर मेन म्हणजे आपलं जी वसुबारस झालं ना, त्याच्या दिवशी दुसऱ्या दिवशी धनतेरस होती. तर धनतेरसच्या दिवशी वसुबारसचं जे काही नैवेद्य होतं ना, तो मेन म्हणजे मला दाखवायला जायचं होतं. म्हणजे गायींना वगैरे देतो आम्ही, तिकडे गेलेली. त्याच्यानंतर तसंच धनतेरस दिवशी मंदिरातसुद्धा जाऊन आली आणि अव्यांशलासुद्धा मंदिरामध्ये समोरच्या घेऊन गेली होती. आणि त्याच्यामध्ये मग आपली बेसिक जी पूजा वगैरे जिची मी ऑलरेडी ब्लॉग टाकलेली आहेत. मेन म्हणजे हे शूट केलं होतं पण हे एवढं टाकायचं राहिलं होतं म्हणून मी आज तुमच्यासोबत ते शेअर करते. आणि आता रात्रीचे वाजले 10:30. हां, आणि आवेश तर मस्तपैकी छान झोपलेला आहे म्हणून मला आत्ता वेळ दिला, म्हणून मी आत्ता ब्लॉग एंड करायचा राहिला तर तो एंड करते. आणि हे जे आहे त्या दिवशी ना मला अजिओवरनं काही ड्रेसेस मागवायचे होते. याच्या आधी मी 1-2 टॉप मागवले, तर त्याची लिंक मला बऱ्याच जणांनी विचारलेली की टॉपची लिंक वगैरे दे म्हणून इन्स्टाला आणि यूट्यूबलासुद्धा. तर मी आत्ता हे 2 टॉप मागवले, तर त्याच्यात तो जो रेड डॉटवाला जो टॉप आहे ना तो एक्स्ट्रा स्मॉल मला असं वाटलं होतं तो येईल, पण तो नाही आला. आणि मेन म्हणजे त्याचा प्रॉब्लेम असा झाला की मला एम साईज पाहिजे होती, तर ती एम साईज अवेलेबल नव्हती त्यावेळेस. म्हणजे त्यांचं म्हणणं होतं की ह्या पिनकोडला आम्ही ते एम साईज डिलिव्हर करणार नाही, म्हणून त्यांनी ते रिफंड साठी मी ती ऑर्डर टाकली. आणि जो दुसरा जो आहे असं स्वेटर हा मी जे नेलपेंटचा आत्ता जो कलर लावलेला आहे तसा तो टॉप आहे. थंडीच्या हिशोबाने तो मागवला होता, तो मात्र छान आलेला आहे. तो मी एम साईजमध्ये मागवलेला आहे. दोन्ही मला तसे पडलं, पण मला ते तो थोडासा प्रोफेशनल होता तो रेडवाला, जो की ब्लॅकवरती वगैरे खूप छान गेला असता, पण नेमकं मला माझी त्याची साईज मिळाली नाही. मला कुठून बुद्धी सुचली की मी तो नॉर्मली एस किंवा एम मागवते, तो मी एक्स्ट्रा स्मॉल मागवला त्या दिवशी. काय गडबड झाली माहिती नाही, ठीक आहे. आणि नंतर मग असं एक्सचेंज करायची वेळ होती, तर ते म्हटले की आम्ही आता ह्याच्यावरती सेम जो हे आहे एम साईज तो काय तुम्हाला मी डिलिव्हर करणार नाही. त्याच्यामुळं मग मी ते विषय सोडून दिला आणि ती एक्सचेंजला पण नाही, डायरेक्ट रिटर्नला ऑर्डर टाकली. बाकीचो मी आता मागे दिवाळीला एका ब्लॉगमध्ये तो ग्रीनिश व्हाईटिश जो टॉप घातलेला आहे तो मात्र एकदम मस्त आणि एकदम छान आलेला आहे, जो मला प्रचंड आवडलेला आहे, तो मात्र एकदम भारी आहे. आणि दुसरा तो मी कधी घालेल तेव्हा तुम्हाला मी दाखवेलच. दोन्ही टॉप मस्त आलेले. जर कोणाला लिंक हवी असेल तर do comment, मी तो लिंक देण्याचा प्रयत्न करेल. तो रेडवाला खरंच मस्त आहे. मी आता एम साईज जर मिळाली तर मी परत ऑर्डर करणार आहे. बाकी तो ब्राऊनवाला जो मी आता नेलपेंटची जी शेड लावलेली आहे तसं एक मी जो ब्राऊन मागवलेला आहे तो मात्र मला एकदम ओके आलेला आहे, जो की ब्लेझरच्या आतमध्ये वगैरे आपण असं घालू शकतो असं. तर हेच मेन होतं. सो चलो ब्लॉग पुढे आता हा ब्लॉग मी इथे एंड करते. भेटू आपण एका छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब, शेअर, कमेंट नक्की करून जा. बाय.